श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या सर्वांच्याच दैनंदिन गरजेची वस्तू ती म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातील तवा. तर बघा, आपल्या स्वयंपाकघरातील तवा आपल्याला कधीही पैशाची कमतरता भासू देणार नाही. वास्तुशास्त्रात तव्याचे अनेक उपाय सांगितले आहेत. हा उपाय करून तुम्ही घरात लक्ष्मीची कृपा कायम ठेवू शकता. यामुळे घरात समृद्धी राहील आणि पैशाची कमतरता तर आपल्याला भासणारच नाही. तवा केवळ चपाती भाकरी बनवण्यासाठीच वापरला जात नाही, तर तो आपल्या घरात संपत्ती आणि समृद्धी देखील आणतो. तवा ही आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आज आपण वास्तुशास्त्रानुसार तवा किती महत्त्वाचा आहे आणि तवा एका विशिष्ट ठिकाणी एका विशिष्ट प्रकारे ठेवल्याने प्रचंड संपत्ती मिळू शकते, नशिबाचे दरवाजे उघडू शकतात. पण त्याआधी बघा, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब बटनच्या पुढे बेल आयकॉनचं जे बटन असतं ते देखील नक्कीच प्रेस करा. बघा, आता एक पॅन कढई राहूचे प्रतिनिधित्व करतात, म्हणून स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. जर एखादी महिला घाणेरडी पॅन किंवा घाणेरडी कढई वापरत असेल तर त्याचा थेट तिच्या पतीवर परिणाम होतो. नंबर दोन, जेव्हा तुम्ही सकाळी अन्न शिजवायला जाता तेव्हा पॅन गरम केल्यानंतर दररोज वापरलेले मीठ पॅनवर टाका. परंतु याची खात्री करा, लक्षात ठेवा की मिठात इतर कोणताही पदार्थ मिसळू नये, म्हणजे हळद किंवा तिखट मिसळू नये. थंड पॅन झाल्यावर त्यावर लिंबू आणि मीठ चोळा, यामुळे पॅन चमकदार होईलच, शिवाय तुमचे नशीबही उजळेल. पॅन किंवा कढई कधीही कोणत्याही धारदार वस्तूने ओरबाडू नका. शक्य असल्यास ते वितळवा आणि बाजूला ठेवा आणि नंतर हळूहळू अडकलेले पदार्थ काढून टाका. पॅन मग आता कढई कधीही घाणेरडे सोडू नका किंवा त्यावर पदार्थ देखील ठेवू नका. दोन्ही गोष्टीच्या शुद्धतेची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. घरात बघा, स्वच्छतेकडे जितके जास्त लक्ष दिले जाईल तितकेच धनाचे आगमन होईल. मार्ग इतके सोपे होतील की सर्व भांड्यांमध्ये या दोन गोष्टींचा खूप आदर केला पाहिजे. तर बघा, अनेकदा असे दिसून येते की काही लोक भाकरी केल्यानंतर लगेचच आपल्या समजा घाणेरड्या भांड्यामध्ये गरम तवा ठेवून देतात. जर तुम्ही असे करत असाल तर ही सवय सोडून द्या, कारण गरम तव्यावर पाणी शिंपडणे चांगले मानले जात नाही. घरातील वडीलधाऱ्यांनी असे करणाऱ्यास मनाई केली आहे आणि वास्तुशास्त्रात असेही म्हटले आहे की गरम तव्यावर पाणी शिंपडणे हे वाईट शगुन मानले जाते. गरम तव्यावर पाणी ओतण्याचा आवाज नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण करतो.
आणि आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा देखील प्रवेश करते. असेही मानले जाते की जेव्हा घरात कोणी मरण पावते तेव्हा त्याच्या मृत्यूच्या दिवशी गरम तव्यावर पाणी शिंपडले जाते, म्हणून सामान्य दिवशी असे करणे अशुभ मानले जाते. यासोबतच गरम तव्यावर पाणी ओतल्याने मुसळधार पाऊस पडतो आणि अशा पावसामुळे विनाश होऊ शकतो असे मानले जाते. म्हणून घरातील वडीलधारी लोक असे करण्यास आपल्याला मनाई करतात. नंतर बघा, ज्योतिषशास्त्रात तव्याचा संबंध राहूशी असल्याचे मानले जाते, म्हणून त्यांच्या स्वच्छतेची देखील आपण काळजी घेणं खूप आवश्यक आहे. तव्याला नेहमी स्वच्छ पाणी आणि साबणाने धुवा. धुतल्यानंतरच तवा अगदी व्यवस्थित ठिकाणी ठेवून द्या. पॅन किंवा मग आता आडवा ठेवावा असा विश्वास आहे की पॅन उभा ठेवल्याने घरात भांडणे होतात. याशिवाय हे देखील लक्षात ठेवा की पॅन कधीही गॅसवर रिकामा ठेवू नये. काही लोकांना अशी सवय असते की आपल्या भाकरी चपात्या केल्यानंतर तो आपला तवा तसंच ठेवतात. जर तुम्हीही असे करत असाल तर ही सवय आत्ताच सोडा. गॅसवर तव्याचे काम झाल्यानंतर काढून टाका. बघा, आता जेव्हा आपण भाकरी बनवतो, चपात्या करतो, तर रिकामा आणि घाणेरडा सोडला तर ही खूप वाईट गोष्ट आहे. वापरल्यानंतर अगदी व्यवस्थित स्वच्छ करून जिथली तिथं ठेवून द्या, नाहीतर तुमच्या घरात गरिबी आणू शकते. आणि जर तुम्ही तवा घाणेरडा ठेवला तर ते घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. वास्तूमध्ये घरातून नकारात्मकता दूर करण्यासाठी एक उपाय सांगितला आहे, तो म्हणजे आपण तव्यावर जेव्हा भाकरी किंवा चपाती भाजण्यास सुरुवात करण्यापूर्वी त्यावर थोडेसे मीठ शिंपडायचे. असे म्हटले जाते की असे केल्याने घरात कधीही पैशाची किंवा अन्नाची कमतरता भासणार नाही. याचं एक वैज्ञानिक महत्त्व असं आहे की असे केल्याने तव्यामधील सर्व जंतू मरतात आणि आपण ज्या चपात्या खाल्ल्याने कोणीही आजारी पडत नाही. जर स्वयंपाकघरात भाकरी बनवण्यासाठी तवा वापरला जात असेल तर जर ते असेच ठेवले तर नंतर ते घराच्या प्रमुखाच्या किंवा पतीच्या आरोग्याला हानी पोहोचते. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हाही तवा किंवा कढई वापरता तेव्हा ते पूर्णपणे धुवा, कोरडे ठेवा. घरात अशी समजा मुलं असतील ज्यांना ड्रगचे व्यसन आहे तर याचा अर्थ असा की घरात भांडी ठेवण्याची पद्धत योग्य नाही. हे राहूच्या वाईट क्रोधामुळे घडते. रात्री कधीही बेसिनमध्ये तवा सोडू नका. नेहमी स्वच्छ पाण्याने तवा व्यवस्थित धुवा आणि ठेवा. रात्री कधीही तवा आणि कढई घाणेरडी सोडू नका. जर तुम्ही असे केले तर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये अधिक वाढते. बघा, आता तव्यावर आपण सगळ्यात अगोदर जी काही समजा चपाती किंवा भाकरी बनवतो तर ती गाय किंवा कुत्र्याला द्या. पहिली भाकरी असते गाईसाठी आणि शेवटची कुत्र्यासाठी, असा नियम बनवा. यामुळे घरात कोणताही आपत्ती येऊ नये आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होतात. घरात सुख समृद्धी राहते आणि संपत्ती वाढते. आपण जेव्हा केव्हा तवा घरात वापरत समजा नसेल तेव्हा तो अशा प्रकारे ठेवा की तो कोणालाही दिसणार नाही. बाहेरील व्यक्तीला तवा अजिबात दिसू नये. तवा व्यवस्थित स्वच्छ करा आणि आत ठेवा. तवा किंवा कढई कधीही उलटी ठेवू नये. तवा उलटा ठेवू नये. गंभीर संकटे आणि आर्थिक अडचणी येतात. घरात टेबल उलटे ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहते. आता नेहमीच पॅन कुठे ठेवावा याबद्दल गोंधळलेले असतात.
जेणेकरून घरात सुख शांती राहील आणि संपत्ती वाढेल आणि घरात सकारात्मक ऊर्जा वास करेल. अशा परिस्थितीत पॅन आणि कढई अन्न शिजवलेल्या जागेच्या उजव्या बाजूला ठेवावी. नेहमी बघा, पॅन स्वच्छ आणि चमकदार ठेवा, कारण ते तुमच्या नशिबाचे प्रतिबिंब आहे. पॅन जितके जास्त चमकेल तितके तुमचे नशीब चमकेल. जर तुम्हाला अशाच प्रकारची माझ्या यूट्यूब चॅनलला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.